बातमी आहे कोरठण खंडोबाच्या यात्रोत्सवाची. कोरठण खंडोबा यात्रेच्या दुसऱ्या दिवशी लाखो भाविकांनी यात्रोत्सवात सहभागी होऊन देवाचे दर्शन घेतले. संपूर्ण महाराष्ट्राचे श्रद्धास्थान आणि प्रतिजेजुरी म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या कोरठण खंडोबा यात्रेसाठी राज्यभरातून भाविकांनी हजेरी लावली होती. यावेळी पारनेर पंचायत समितीचे सभापती राहुल भैया झावरे, अहमदनगर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे, पारनेर नगर पंचायतचे नगरसेवक अनिकेत आवटी, पंचायत समिती सदस्य दिनेश बाबर, डॉक्टर श्रीकांत पठारे, बाजार समितीचे माजी सभापती अरुणराव ठाणगे तसेच ज्ञानेश्वर पठारे आदी उपस्थित होते. पिण्याचे पाणी व इतर सुविधा देवस्थानने चोखपणे केल्या होत्या. या यात्रोत्सवानिमित्त भाविक सभापती झावरे आणि नगरसेवक अनिकेत आवटी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे पारनेर ब्युरो चीफ दत्ता गाडगे यांनी.
उत्सव 2 दिवसापासून या ठिकाणी चालू झालेला आहे. पारनेर तालुक्यातील नगर आणि पुणे जिल्ह्याच्या सरहद्दीवरती पिंपळगाव रोठा हे गाव आहे आणि त्या गावाच्या पश्चिमेला कोरठणचा राजा स्वयंभू कोरठण खंडोबा देवस्थान या ठिकाणी प्रकट झालेला आहे. 1492 साली या ठिकाणी हा देव या ठिकाणी प्रकट झालेला आहे. तेव्हापासून आज तागायत लाखोच्या संख्येनं या ठिकाणी भाविक या देवाला येत असतात. आज या ठिकाणी कोरठणच्या खंडोबाचा यात्रेचा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवसासाठी या ठिकाणी आपल्या भाविकांसोबत या ठिकाणी उपस्थित असलेले आहे पारनेर तालुका पंचायत समितीचे सभापती आदरणीय राहुल भैया झावरे, त्याचप्रमाणे या तालुक्याचे युवा नेते अनिकेत दादा आवटी या ठिकाणी आपल्या सर्वांसोबत आहेत. मी या यात्रेसंदर्भात त्यांना या ठिकाणी जाणून घेत आहे.
आता तुम्ही सांगितलं तसं या संपूर्ण पारनेर तालुक्याचंच कुलदैवत म्हणावं लागेल असं कोरठणच्या खंडोबाच्या यात्रोत्सवाच्या निमित्ताने आम्ही इथं आलो.
भक्तांची मांदियाळी इथे जमलेली आहे, लोकांमध्ये उत्साह आहे. दुसऱ्या बाजूला आसमानी संकटाला आपल्याला सामोरं जायचे. दुष्काळ येता 4-6 महिने फार मोठ्या प्रमाणामध्ये पारनेर तालुक्यात पाहायला मिळतो. अशा दुष्काळी परिस्थितीमध्ये या परमेश्वरालाच करुणा भाकण्यासाठी आम्ही आलेलो आहे की त्याला कुठेतरी या संपूर्ण दुष्काळाची जाणीव होईल आणि बळीचं राज्य येईल अशी याचना आम्ही त्याला केलेली आहे. अपेक्षा करतो की उद्याच्या काळामध्ये परमेश्वर या सगळ्या संकटातून सावरण्यासाठी शक्ती या संपूर्ण आम्हाला यंत्रणेला देईल की जेणेकरून दुष्काळाला सामोरं जाताना लोकांच्या पाण्याच्या टंचाईला असेल, रोजगाराच्या प्रश्नाला असेल, आम्हाला सक्षमपणे पुढे जाता येईल अशी आम्ही परमेश्वर चरणी प्रार्थना केली आणि तसे आशीर्वाद आम्हाला मिळावे अशी आम्ही अपेक्षा करतो.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी पारनेर तालुक्याचे युवा नेते आदरणीय अनिकेत दादा या ठिकाणी आहेत, ते या ठिकाणी त्यांच्या भावना सांगत आहेत.
1491 साली जवळपास स्वयंभू खंडेरायांनी या ठिकाणी आपल्या एका भक्ताला या ठिकाणी दृष्टांत दिला आणि तेव्हापासून अविरत जवळपास आता 450-500 वर्ष होत आले, एकही खंड न पडता हा उत्सव अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये आणि उत्साहामध्ये या गावचे <clears throat> सर्व रहिवासी असतील, सर्व ग्रामस्थ असतील, नगर जिल्ह्यातून, पुणे जिल्ह्यातून आणि संपूर्ण महाराष्ट्रातून जी मांदियाळी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हा उत्सव या ठिकाणी पार पडत असतो. आणि जसं सभापती साहेबांनी भैयांनी सांगितलं की अतिशय पुढचा काळ हा दुष्काळाच्या दृष्टीने अतिशय वाईट काळ, आपल्याला त्या वाईट काळाला सामोरं जायचंय. त्यासाठीच आम्ही या ठिकाणी खंडेरायाला प्रार्थना करायला आलोय की काहीतरी चमत्कार करा, एखादा अवकाळी पाऊस का होईना या ठिकाणी आपल्या कृपा आशीर्वादानं पाडा आणि या त्रासलेल्या संपूर्ण माझ्या शेतकरी बांधवांना, सामान्य जनतेला या दुःखातून बाहेर काढा, या दुष्काळाच्या सावटातून बाहेर काढा, अशा प्रकारची प्रार्थना त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे आणि त्यांचे आशीर्वाद आम्हाला मिळो अशी अपेक्षा आम्ही त्या ठिकाणी.
निर्मला जालिंदर गायकवाड. मी देवभैरे या गावातून कोरठण क्षेत्रामध्ये म्हणजे यात्रेसाठी आम्ही आलेलो आहे. आम्ही दरवर्षी या यात्रेला येतो आणि आम्हाला इथे आल्यानंतर खूप समाधान वगैरे शांतता मनाला मिळते. लाखो भाविक इथे यात्रेसाठी येतात आणि म्हणजे सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होतात असे हे देवस्थान आहे.